नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा कायम पैशांनी भरून राहावा. बघा, पैसा असेल तर सगळं काही आणि पैसा नसेल तर काहीच नाही. कारण मुलांचं शिक्षण असेल, मुलांचा विवाह असेल, घरामध्ये छोटी मोठी कुठलीही वस्तू घ्यायची असेल किंवा आपल्याला काही खायचं असेल, आपल्याला लागतो तो पैसा. बऱ्याच वेळा हाच पैसा मिळवण्यासाठी आपण कष्ट करतो, मेहनत करतो, नोकरी करतो, दुकान टाकतो, व्यवसाय करतो, मात्र यश मिळत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, हवा तितका पैसा आपल्याकडे येत नाही आणि आलेला पैसा बऱ्याच वेळा टिकत नाही. सतत घरात दारिद्र्य, सतत घरामध्ये गरिबी, सतत कर्ज काढावं लागतंय, सतत नात्यातल्या शेजारच्या लोकांकडे उसने पैसे मागावे लागतात. बघा, ह्या समस्या जर तुमच्या आयुष्यात असतील, जर दारिद्र्य गरिबी तुमचा पिछा सोडत नसेल, कष्टाला मेहनतीला तुमचं नशीब साथ देत नसेल, घरात पैसा येत नसेल, तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अवश्य करा. या उपायाने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल आणि आलेली माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने स्थिर होईल. म्हणजे पैसा येईलही आणि आलेला पैसा टिकूनही राहील. बघा, ह्या उपायाने तुमच्या घरामध्ये रोज कुठून ना कुठून पैसा येईल. आता असं नाही की उपाय केला तर 4च दिवसात 2च दिवसात करोड रुपये मिळतील, पण जिथे घरामध्ये तुम्हाला एक महिन्याला 5,000 पण मिळत नव्हते, 10,000 पण मिळत नव्हते, तिथे हा उपाय केल्यानंतर प्रत्येक दिवशी, प्रत्येक आठवड्यात किंवा प्रत्येक महिन्याला एक विशिष्ट रक्कम जी आहे ना ती आवर्जून येत जाईल. कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैशांचं आगमन होत राहील. बघा, आता जो उपाय सांगतीये हा आठवड्यातील कुठल्याही दिवशी, शक्य असेल तर गुरुवार, मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार, नाही या 4 वारांपैकी कुठल्या वारी जमलं तर कुठल्याही वारी कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी सकाळ किंवा संध्याकाळची वेळ असावी. सकाळी करत असाल तर 10च्या आत आणि संध्याकाळी करत असाल तर एक 4च्या पुढे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर एक लोटा घ्यायचा आहे, म्हणजे तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी, पिण्याचं जे शुद्ध पाणी असतं हे पाणी घालायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक छोटा गुळाचा खडा घालायचा आहे, थोडंसं तूप घालायचं आहे, थोडंसं दूध घालायचं आहे, थोडी मध घालायची आहे आणि त्याच्यासोबत एक चमचाभर हळद घालायची आहे. हे बघा, <clears throat> हे सर्व पदार्थ त्या पाण्यामध्ये घातल्यानंतर याचं तीर्थ तयार होईल. आता हे तीर्थ घेऊन तुम्हाला कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडासमोर तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे आणि मग त्याच्यानंतर जे काही साहित्य तुम्ही घेऊन गेलेले आहात हे सगळं साहित्य त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला मनापासून नमस्कार करायचा आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याच पिंपळाजवळून एक छोटंसं पिंपळाचं मूळ तोडून आपल्या घरी आणायचं आहे. छोटं मूळ तोडा, ठीक आहे. मूळ नाही शक्य तर पिंपळाचं एखादं सुकलेलं लाकूड असेल तुम्ही ते घेतलात तरीही चालेल. हे घेऊन आपल्या घरी या. घरी आल्यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर एक छोटी प्लेट किंवा एक ताम्हण ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हे पिंपळाचं मूळ ठेवायचं आहे किंवा मोठं लाकड आणलं असेल तर ते ठेवू शकता. त्याच्यासोबत तुम्हाला 1-1 रुपयांचे 5 सिक्के ठेवायचे आहेत, ठीक आहे. 1-1 रुपयांचे 5 सिक्के. आता एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एका ग्लासमध्ये तुम्हाला हळदीचं पाणी घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले एक चमचाभर पाणी तुम्हाला त्या पाचही शिक्क्यांवरती आणि पिंपळाच्या मुळावर अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 5 चमचे पाणी हळदीचं, 5 चमचे हळदीचं पाणी तुम्हाला पाचही शिक्क्यांवरती आणि त्या पिंपळाच्या मुळावर अर्पण करायचं आहे. शेवटी पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आणि हे पाचही सिक्के आणि पिंपळाचं मूळ स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं, ठीक आहे. आता एवढं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 5 छोटे छोटे कापड घ्यायचे आहेत किंवा 5 छोट्या छोट्या पोटल्या म्हणजे पिशव्या मिळतात बघा बाजारामध्ये, तुम्ही त्या घेऊ शकतात किंवा मग तुम्ही 5 कागदाचे तुकडे घेतले तरीही चालतील. लाल रंगाचे 5 कागदाचे तुकडे जे घेतलेलं आहे ते देवघराच्या समोर ठेवायचं आहे. आता 5 कागद किंवा 5 कापड असेल त्या प्रत्येकवरती 1-1 रुपयांचा सिक्का तुम्हाला ठेवायचा आहे. सगळ्यात आधी 1-1 सिक्का तुम्हाला ठेवायचा आहे. जो पाचवा कागद किंवा पाचवा कापड असेल त्याच्यावरती तुम्हाला सिक्का ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती पिंपळाचं मूळ तुम्हाला ठेवायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर प्रत्येक सिक्क्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पाचही सिक्क्यांवरती हळदी कुंकू अर्पण केल्यावर पाचही सिक्क्यांच्या वरती एक एक हिरवी वेलची ठेवायची आहे. एक एक फुलवाली जी लवंग असते ही फुलवाली लवंग ठेवायची आहे. पाचही सिक्क्यांना धूप दीप तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे पाचही सिक्के जे आहेत हे तुम्हाला त्या कापड असेल तर कापडामध्ये किंवा कागद असेल तर त्या कागदामध्ये बांधायचे आहेत. आता पाचही सिक्के त्या कागदामध्ये बांधून झाले की त्याच्यानंतर पहिली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नाही 7 वेळा शक्य तर कमीत कमी 3 वेळा तरी म्हणा. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम म्हणा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा.
3 वेळा महालक्ष्मी अष्टकम, 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि त्याच्यानंतर ही अभिमंत्रित केलेली 1 रुपयाच्या सिक्क्याची पोटली आपली इच्छा व्यक्त करून घराच्या उत्तर दिशेला ठेवा. पुन्हा दुसरी पोटली घ्यायची, पुन्हा इच्छा व्यक्त करून पुन्हा 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम, 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि ही पोटली आपल्या घराच्या पूर्व दिशेला ठेवायची. पुन्हा तिसरी उचलायची, पुन्हा सांगितल्या पद्धतीने अभिमंत्रित करून ती घराच्या दक्षिण दिशेला ठेवायची. बघा, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर अशा घराच्या चारही कोपऱ्यांना किंवा चारही दिशांना ह्या सिक्क्यांच्या पोटल्या अभिमंत्रित केलेल्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. शेवटी पाचवी पोटली राहील, पाचवी पोटली, पाचवा सिक्का राहील. पाचवा सिक्का जो राहील त्यामध्ये पिंपळाचं मूळ असलं पाहिजे. आता पिंपळाचं मूळ असलेली पाचवी पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, हाताची मूठ बंद करायची, पुन्हा 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि ही पोटली जी पाचवी पोटली आहे ती मात्र तुम्हाला बघा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. कारण तुम्हाला घरात पैसा येणं अपेक्षित आहे, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा येणं अपेक्षित आहे आणि पैसा कुठून येईल तर आपल्या मुख्य दारातूनच येईल, कारण मुख्य दार आपल्या घराची लक्ष्मी असते. इथूनच घरामध्ये नकारात्मकता येते, इथूनच घरात सकारात्मकता येते. जेव्हा एखादी व्यक्ती वाईट विचाराने घरात येते तेव्हा खूप नकारात्मकता येते, पण जेव्हा एखादी व्यक्ती घरात सकारात्मकता घेऊन येते, सकारात्मक विचाराने येते, तेव्हा घरात खूप सकारात्मकता येते. मुख्य प्रवेशद्वारावरती खूप गोष्टी डिपेंड होतात. जर तुम्ही ही पाचवी पोटली पिंपळाचं मूळ असलेली दारावरती लावली तर कायम घरात लक्ष्मीचं आगमन होत राहील. जसं लोहचुंबक हे लोखंडाला आकर्षित करतं तसं पिंपळाचं मूळ हे लक्ष्मीला खेचून आणतं. पिंपळामध्ये माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो. पिंपळामध्ये बृहस्पती देवांचाही वास असतो, जे धन धान्य या सर्वांचे दैवत मानले जातात. जेव्हा तुम्ही ही पोटली मुख्य दाराला लावाल तेव्हा नेहमीच तुमच्या घरात सकारात्मकता येईल, पैसा जो आहे तो घरामध्ये येत राहील, लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्न राहील आणि जर एकदा लक्ष्मी तुमच्या घरात आली तर ती टिकून राहील. शिवाय ज्या 4 पोटल्या तुम्ही तुमच्या 4 कोपऱ्यांना ठेवलेले आहेत, बघा चहू दिशांनी, आपण ज्याला म्हणतो की चहू दिशांनी घरामध्ये पैसा येईल, चहू दिशांनी घरात सकारात्मकता येईल, चहू दिशांनी तुमच्या घराची बरकत येईल आणि चहू दिशांनी तुमच्या घराची भरभराट होईल. आता हे किती दिवस ठेवायचं तर कमीत कमी 6 महिने तरी हे आपल्या घराच्या या कोपऱ्यांना ठेवून द्या. 6 महिन्यांमध्ये तुम्हाला मी सांगते खूप अनुभव येईल, घरामध्ये कायम सकारात्मकता राहील, पैसा, धन, संपत्ती, ऐश्वर हे सगळं प्राप्त होईल. मग तुम्ही स्वतः विचार कराल की कुठून येतोय पैसा, कसा येतोय पैसा. तुम्हाला मी सांगते की आपल्याच चॅनलवरती एक सरिता ताई आहेत ज्या अहमदाबादमध्ये राहतात. या ताईंच्या आयुष्यात आर्थिक अडचण इतकी भयंकर होती की विचारही करू शकत नाही. या ताईंनी एक 8 महिन्यापूर्वी फोन केलेला खूप गरिबी, खूप दारिद्र्य, कुठलाच मार्ग सापडत नव्हता. या ताईंना हाच उपाय मी सांगितला आणि तुम्हाला मी सांगते, ताईंनी मनापासून निष्ठेने विश्वासाने केला. तुम्हाला सांगते, चौथा महिना होता, म्हणजे पहिल्या शुक्रवारी त्यांनी हा उपाय करून हे नाणे अभिमंत्रित करून त्या त्या ठिकाणी ठेवले. मनापासून देवीला आराधना करायच्या, मनापासून विश्वास ठेवायचा आणि शेवटी चौथा महिना जो होता ना, म्हणजे हा उपाय केल्यानंतर त्या चौथ्या महिन्याला शुक्रवारचा दिवस होता काहीतरी, संध्याकाळी 6:30 वाजले होते आणि या ताईंना एक नोटीस आली आणि त्या नोटीसमध्ये त्यांची जी गावची जमीन आहे ती एका मोठ्या हायवेमध्ये गेली होती. खरं तर ती जमीन कुळ कायद्याला लागली होती, ती जमीन त्यांच्या वाटणीलाही नव्हती, पण त्यांच्या सासऱ्यांचं नाव होतं. सासऱ्यांमुळे त्यांच्या पतीचं नाव चढलं, मग मुलांचं चढलं, यांचं चढलं आणि मग त्याच्यामुळे त्याचा मोठा मोबदला मिळणार होता. त्याची नोटीस त्या ताईंना आली. ताई म्हणतात, हे तर एकदम स्वप्नासारखंच होतं, कारण आमचा त्याच्याशी काही एवढं संबंध पण नव्हता, पण तरी पण ते झालं आणि शेवटी पैसेसुद्धा मिळाले. म्हणजे इच्छाशक्ती खूप असते तेव्हा कुठून ना कुठून पैसा येतो, कुठून पण सोय होते पण होते. <clears throat> तुम्ही सुद्धा नक्की करा, मनापासून करा, तुमच्याही आर्थिक समस्या दूर होतील आणि जेवढा हवा तेवढा पैसा नक्कीच प्राप्त होईल.